नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपण आज सानपाडा या ठिकाणी आहे आणि आज कामगार मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीच्या ठिकाणी साहेबसुद्धा होते आणि अजिंक्य भोसले साहेबसुद्धा होते. आज त्या ठिकाणी साहेबांनी काय पत्र मंत्री महोदयांच्या तिकडे दिले आणि ते काय विषय होते सुरक्षा रक्षकांचे आपण जाणून घेऊया. सगळेच प्रश्न तुमचे आहेत, तोही प्रश्न आपण जाणून घेऊया. साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत आपलं. आज मंत्री महोदयांच्याकडे जे बैठक झाली त्या बैठकीमध्ये माथाडी आणि सुरक्षा रक्षकांच्या विविध प्रश्नावरती ती बैठक होती. बैठक झाल्यानंतर मंत्री महोदयांनी काय सांगितले थोडक्यात आणि आपण जो पत्रव्यवहार केला तो काय विषय आहे?
सर्वप्रथम प्रवीणजी, तुम्हाला धन्यवाद देईल एवढं कमी आहे. आज तुम्ही तुमच्या कामाचा खडा करून ह्या बैठकीसाठी उपस्थित राहिला आहे आणि तुम्हीही त्या बैठकीत होता, त्याच्यामुळे तुम्हालाही सर्व माहितीच आहे. तरी पण आपल्या महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांनासुद्धा हे जाणून घ्यायचं आहे किंवा त्यांना माहितीही मिळाली पाहिजे. काय आहे, आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना विविध घटनांची, विविध ठिकाणची, विविध जी आरची, विविध आदेशांची नेहमी माहिती देत असतो. तर आज जी बैठक बोलवलेली होती, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र पाटील साहेब आणि माथाडी आणि सुरक्षा रक्षक कृती समिती ही ज्या काही घटक संघटना आहेत, सभासद संघटना, त्यांच्या कृती समितीतर्फे ही आज बैठक आयोजित केलेली होती. महाराष्ट्राचे कामगार मंत्री सन्माननीय आकाश फुंडकर साहेब यांनी सह्याद्री अतिथीगृहावरती एवढ्या फास्टमध्ये त्यांना पण कामगारांशी कामगार संघटनांशी चर्चा करायची होती आणि कामगार संघटनांची मतं जाणून घ्यायची होती. तर त्याच्यामध्ये विषय बरेच होते, पण सडेतोड तुम्ही होता. शहाण्णव वय वर्षे शहाण्णव बाबा आढाव साहेब यांनी सन्माननीय कामगार मंत्री साहेबांना एका वाक्यात सांगितलं की साहेब, हे माथाडी कामगार मंडळ आणि सुरक्षा रक्षक मंडळ बंद होणार आहेत का, का चालू राहणार आहेत?
बाबा साहेब, हो.
तुम्ही निसंकोच आम्हाला सांगा, आम्हाला वाईट वाटायचं काही कारण राहणार नाही, पण असं खेळवत कोणाला काही ठेवू नका. तुम्ही स्पष्ट बोला तरी त्याचा आम्हाला आनंद होईल. पण सन्माननीय कामगार मंत्री साहेबांनी त्याच्यावरती जे उत्तर देताना जे स्पष्ट शब्दात सांगितलं, कुठलंही मंडळ बंद होणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या मनामध्ये धाकधूक बाळगू नका आणि सर्व मंडळं सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यांनी पण सांगितलेलं आहे की सर्व मंडळं तुम्ही सक्षम करा.
माथाडी कामगार हा कष्टकरी वर्ग आहे आणि सुरक्षा रक्षक हा सर्व आस्थापनांना सुरक्षा देणारा, पोलिसांच्या बरोबर काम करणारा हा घटक आहे. यांचंसुद्धा कल्याण झालं पाहिजे. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या वेळेला गृहमंत्री होते त्यावेळेला त्यांनी खाकी ड्रेससाठी जो पुढाकार घेऊन जो खाकी गणवेश आपल्याला चालू केला, त्याच्यामुळं आपल्याला मनामध्ये शंका बाळगण्याचं काही कारण नाही आणि भीती तर बिलकुलच बाळगता कामा नये.
खरी गोष्ट.
आणि सर्व संघटनांशी बोलून चर्चा करून आपण मार्ग काढू. मग ते चौतीस क्रमांकांचं बिल असून दे, त्यांनी सांगितलं आम्ही सर्व संघटनांशी बोलू, तुमची मतं जाणून घेऊ, त्याच्यात काय चांगलं असेल ते ठेवू, काय वाईट असेल ते काढून घेऊ आणि ते सक्षम आपण करू.
त्याच्यानंतर साहेब आपण जो काही पत्रव्यवहार केलात, जो काही पत्र आता आपण स्क्रीनवरती पाहतोय की पत्रव्यवहार झाला आहे, ते फोटो आपल्या स्क्रीनवरती पाहतायत, ते काय पत्र आहेत?
नाही, ते पत्र असं आहे, मी तुम्हाला सांगतो बघा. सर्वप्रथम नवीन कामगार मंत्री साहेब आहेत, त्यांना माहिती पाहिजे की दोन हजार चौदा, बघा माझ्याकडे तो जी आर आहे, तुम्हाला दाखवतो.
दोन हजार चौदाचा.
हां, हे बघा, हा दोन हजार चौदाचा जी आर आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की विधी व न्याय विभागाचा तो जी आर आहे आणि त्याच्यामध्ये बाह्य यंत्रणे कंत्राटी पद्धतीने सेवा उपलब्ध करून घेताना अनुसरावायच्या बंधनकारक बाबी, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या सरकारी आस्थापना आहेत त्यांनी जे टेंडर काढतात, निविदा काढतात, तर त्याच्यासाठी सुस्पष्ट ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे ह्या न्याय आणि विधी विभागाच्या जी आरमध्ये की महाराष्ट्रामधील जिथं जिथं सुरक्षा रक्षक मंडळ आहेत तिथं तुम्ही निविदाच काढायच्या नाहीत.
बरं. हो. बरं, अठ्ठेचाळीसमध्ये. ओके. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शासकीय आस्थापनामध्ये जिथं जिथं मंडळे ज्या आहेत
सुरक्षा रक्षक मंडळ ज्या जिल्ह्याला आहेत ती मुंबई, ठाणा, संपूर्ण महाराष्ट्र, ते तुम्हाला एक कॉलम फक्त मी वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
जिल्ह्याला आहेत, कुठे असो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे सुरक्षा रक्षकांच्या लक्षात येईल जे सा शासकीय आस्थापनामध्ये काम करतात किंवा शासकीय आस्थापनामध्ये जे एजन्सीचे काम करतात किंवा पगार नाही म्हणून सांगतात किंवा आम्हाला कामावरून काढून टाकतील, आस्थापना बंद केल्या म्हणून सांगतात, त्यांच्यासाठी आहे की बघा एक नंबरचाच आहे शासन निर्णय, पहारेकरी पदाच्या सेवा बाह्य यंत्रणेमार्फत उपलब्ध करून घ्यावयाच्या झाल्यास ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन कल्याण अधिनियम एकोणीसशे अंतर्गत सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन करण्यात आलेले आहे त्या जिल्ह्यातील कार्यालयांना बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी पहारेकरी आवश्यक असल्यास त्यांनी प्रथम सुरक्षा रक्षक मंडळाकडून पहारेकरी उपलब्ध करून देण्याकरिता मागणी नोंदवावी आणि जर सुरक्षा रक्षक मंडळानं सुरक्षा रक्षक उपलब्ध करून देण्यास लेखी असमर्थता दर्शवली, नकार दिला तरच निविदा प्रक्रिया राबवून बाह्य यंत्रणेमार्फत पहारेकरी पदासाठी सेवा उपलब्ध करून घेण्यात याव्यात.
हां.
म्हणजे जर त्यांनी नकार कळवला तर, बरं, आता काही आपल्या सुरक्षा रक्षकांना किंवा काही सरकारी आस्थापनामध्ये आता काय चालतं मला त्याच्यात जायचं नाही की मग सुरक्षा रक्षक मंडळाचे पगार जास्त आहेत असे प्रश्न उपस्थित.
बरोबर.
एजन्सीवाले काय करतात, दहाच्या जागेवर पाच ठेवतात, दहाचा पगार काढतात, ते बरोबर चालतं. पण आपल्या तर इमानदारीनं सर्व काम केलं तर इमानदारीने ते पगारावरती काय सरकारी अधिकाऱ्यांना पटत नाही. मग त्याच्यामध्ये मग त्यांचं ते ब बिल हे तीन सर्व असतं. त्याच्यासाठी सुद्धा ह्याच आदेशामध्ये असं सांगितलेलं आहे काय की कंत्राटदारास सु सुरक्षा रक्षक मंडळाकडून प्राप्त झालेल्या सुरक्षा रक्षकांना पहारेकरी यांना महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक रोजगार नियम कल्याण कल्याण अधिनियम एकोणीसशे अन्वये गठीत सुरक्षा रक्षक मंडळाने जाहीर केलेले वेतन दर व सेवाशर्ती लागू करणे बंधनकारक आहे.
बरोबर.
म्हणजे लक्षात आलं का की जे सुरक्षा रक्षक मंडळ जे तुम्हाला हे सांगणार ते तुम्हाला ते लागू करणं बंधनकारक आहे. दुसरा त्याच्यात एक जी आर आहे, तुम्हाला मी दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दोन हजार सहाचा, हां हां दोन हजार सहाचा तो शासकीय आस्थापनांनी सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेणे बंधनकारक आहे.
हो, दोन हजार सहाचा तो काय सर्वांना जर शक्यतो करून माहीतच असेल तो.
तुम्ही आता आरोग्य खात्याने एक मध्ये आदेश काढला होता, त्याच्यामध्ये त्या जी आरचा उल्लेख आहे की त्या जी आरचं उल्लंघन होऊ नये याची दक्षता आरोग्य खात्याने घ्यावी.
हो हो. हम्म.
संपूर्ण महाराष्ट्रात ते काढलेलं होतं.
महाराष्ट्रात.
तर तो जी आर आपल्याकडं आहे काय, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तसंच सांगितलेलं आहे. आपण हा बघा, हा दोन हा शासन आदेश आहे, ह्याच्यामध्ये ते सर्व क्लिअर म्हणजे क्लेरिफिकेशन दिले. आपलं म्हणणं असं आहे आणि त्या अनुषंगानंच मी हे पत्र आज मंत्री महोदयांना दिलं की हे जे दोन्ही जी आर आहेत हे हे नुसते जी आर न ठेवता ह्याचं कायद्यात रूपांतर करा.
अच्छा. हम्म. अच्छा, कायद्यात रूपांतर करा.
काय करा, हे पत्र आपलं असं आहे की बघा हे ह्याच्यात आपण सर्व सुरक्षा मंडळांना लागू करून कायद्यात रूपांतर करून कामगार विभागाने महारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरक्षा रक्षण मंडळ लागू करण्याबाबत, म्हणजे आपण ते असं पत्र दिले की हे नुसतं तुम्ही शासन आदेश काढून याचा विपरीत परिणाम होतोय, याचा इफेक्ट एवढा पडत नाही किंवा सरकारी अधिकारी त्याचा वापर व्यवस्थित करत नाहीत, तर तो तुम्ही कायद्यात रूपांतर करा.
हम्म. हा, बरोबर.
म्हणजे द्रव्यदंडाची रक्कम वाढवा किंवा त्याला ते आता जसं तुम्ही ह्या आदेशानुसार कंपल्सरी केलं आहे की बाबा सुरक्षा रक्षक मंडळ असेल तिथं निविदा काढायच्या नाहीत, त्या मंडळाकडे नोंदणी पहिल्या करायच्या.
काढायचंच नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपण आज शासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण पाठपुरावा करणार. नुसतं आपण निदर्शनास आणून दिलं नाही.
ओके. निदर्शनास.
रायगड सुरक्षा रक्षक मंडळाचा आपण तिथं प्रश्न मांडला, तिथं निरीक्षक नाहीत, अध्यक्ष साहेब चार्ज आहे, सेक्रेटरींचा चार्ज आहे, तिथं स्टाफ नाही आणि सुरक्षा रक्षकांना नोकऱ्या उपलब्ध नाहीत. तिथं आता जे नोंदीत झालेले सुरक्षा रक्षक होते ते काम न करता रिटायर्ड झाले.
म्हणजे ही तिथली वस्तुस्थिती आहे.
वस्तुस्थिती खरी गोष्ट आहे.
तर शक्य झालं तर सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळ आणि पनवेल सुरक्षा रक्षक मंडळ हे जवळजवळ दहा पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आणि एकच हार्बर लाईन आहे.
हो
काय जर एक तर तिथला स्टाफ वाढवा आणि तिथल्या लोकांना नोकऱ्या द्या, अन्यथा ते मंडळ इकडे विलीन करा मुंबई मंडळामध्ये.
हो मुंबई मंडळ. ओके.
आणि जशी आमची कल्याणची शाखा आहे, बोईसरची शाखा आहे, नवी मुंबईची शाखा आहे, तसं पनवेलला शाखा बनवून टाका.
अच्छा.
म्हणजे कुठल्याही सुरक्षा रक्षकाला कुठल्याही बोर्डामध्ये जाता येता येईल.
अच्छा.
काय तर अशी ह्या काय आपण मागण्या त्यांच्याकडे करतोय. कारण बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळांच्या सुद्धा मागण्या अशा आहेत की आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, लोकांना नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत.
हं.
आमच्याकडे परिस्थिती वेगळी आहे मुंबईमध्ये, आमच्याकडे माणसंच नाहीत.
हो, हो. खरी गोष्ट आहे.
काय आस्थापनांनी मागण्या केल्या तर आपण त्यांची मागणी पूर्ण करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
साहेब, इतरही पत्र आपण काही दिवसापूर्वी कामगार मंत्री महोदयांना दिले, त्यांनी बैठक आयोजित करण्यासाठी, मग ते काय प्रश्न आहेत?
नाही, ते सुरक्षा रक्षकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, त्याच्यात ई एस आयचा विषय आहे.
हां.
कारण काय झालं आता तू बघा, आता जर मिनिमम वेजेसचं हे जर झालं, आता महागाई भत्ता वाढली, आता मिनिमम वेजेसचं सर्व फायनल होईल, ते झाल्याच्यानंतर पगार वाढ झाली की ते आपोआप सर्व सुरक्षा रक्षकही बाहेर जातील.
बाहेर जातील मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक.
तो एक विषय त्याच्यामध्ये घेतला आहे.
हं.
अनुकंपा तत्वावरती आमच्या संघटनेच्या कार्यालयात एवढे सुरक्षा रक्षक येत आहेत, पॅरालिस झालेले, मेडिकल अनफिट असलेले.
हो. मेडिकल अनफिट असलेले.
पण कायदा असा आहे, आता ते मी बोलणं बरोबर नाही, की सुरक्षा रक्षक एक्सपायर झाला की त्या मृ मृत्यूपश्चातच त्या कुटुंबाला त्याचे बेनिफिट मिळतं.
मृत्यू पश्चातच. बरोबर.
पण पॅरालिसनं किंवा मेडिकल अनफिट झाल्याच्यानंतर तो व्यक्ती समोर
हं. हं.
त्याची दुर्दशा सर्व कुटुंब बघतं, सर्व ते हालापेष्टा सर्व कुटुंब सहन करतं आणि त्याला बेनिफिट आपण देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
म्हणून तो एक त्याच्यात विषय घेतला आहे की त्या अनुकंपा तत्वावरती ज्या नोकरीची ज्या काय नियम्स आहेत काय त्याच्यामध्ये थोडीशी ढील देऊन जे मेडिकल अनफिट आहेत त्यांच्या कुटुंबातल्या कोणाला तरी नोकरी द्यावी आणि ई एस आयनं त्यांना पेन्शन चालू करावी, अन्यथा आपण कसला तरी मेडिकल क्लेम घ्यावा, असं ते त्याच्यात बरेचसे विषय कायद्याची अंमलबजावणी आहे.
हं.
महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षक मंडळांना फक्त आपण समस्या सांगतो, पण ते समस्या निर्माण कशा झालेत, त्या समस्या निर्माण एवढ्यासाठी झालेत की तिथं क्लेरिकल स्टाफ नाही किंवा तिथे निरीक्षक नाही, फुलफेल चेअरमन नाहीत.
हं. हं.
आम्ही माथाडी मंडळाच्या जीवावर चाललो आहे तिकडे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये. अशी जी परिस्थिती आहे, जर सुरक्षा रक्षक मंडळ सर्व महाराष्ट्रात सक्षम केली तर कितीतरी लाखो लोकांना रोजगार मिळेल, हक्काची नोकरी मिळेल. हे जर महाराष्ट्र शासनानं केलं तर हेच मंत्री महोदयांना आम्हाला समजून सांगायचं आहे की तुम्ही सर्व अधिकाऱ्यांना हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यावं आणि ह्याच्यातनं मार्ग काढून सुरक्षा रक्षकांचं घर आणि सुरक्षा रक्षकांची नोकरी कशी सुरक्षित राहील याची दक्षता घ्यावी.
नाही, आज माथाडीवाल्यांचा पण तोच प्रश्न होता की स्टाफ त्यांना द्यायला पाहिजे आणि सुरक्षा रक्षकांचा तोच प्रश्न होता. मंत्री महोदय म्हणाले की बाबा काय याच्यावरती लवकरात लवकर आम्ही निर्णय घेऊ.
नाही, मंत्री महोदयांनी सांगितलं ना की सहा महिन्याच्या आत ती प्रोसिजर मोठी असते.
हो,
गेली एक वर्ष झालं ती प्रोसिजर चालू आहे, कारण तो स्टाफ भरायचा म्हणजे बिंदी नामावली आली, बाकीच्या काही गोष्टी आल्यात.
प्रोसेस चालू आहे, चालू आहे.
आता ती जाहिरात काढतायत, मला वाटतं ह्या पुढच्या महिन्यात जाहिरात निघायला काही हरकत नाही. कशाची? सुरक्षा रक्षक मंडळातल्या भरतीची नव्हे, हे लक्षात घ्या.
हा, हे हे प्रामुख्याने लक्ष घ्या का स्टाफ भरती.
हा, ही जो क्लेरिकल स्टाफ आहे, इन्स्पेक्टर आहेत, पर्सनल ऑफिसर आहेत, राऊंडर आहेत, क्लार्क आहेत, यांची ही मंडळाच्या स्टाफची भरती, कारण मंडळाला स्टाफ दिला तर काम पारदर्शक होईल किंवा अंम कायद्याची अंमलबजावणी करण्यास सोपं जाईल.
हा, हो हो, होय, सोपं जाईल.
म्हणजे आता जे आपण कायद्याची अंमलबजावणी नाही म्हणतो किंवा बाकीच्या जिल्ह्यामध्ये लोकांना कायद्याची अंमलबजावणीच नसल्यामुळे तिथल्या लोकांना नोकऱ्या नाहीत, काही लोकांनी भरती करून तशीच ठेवलीत, काही लोकांनी भरती करून तशीच ठेवलीत.
हम्म.
तर ह्याला प्रश्न चालना मिळाला मिळाली तर हे स्टाफ मिळाला तर ह्याला आपोआप ती चालना मिळाला ना, तिथून पुढं मग बाकीचं बघू ज्याला अडचण येतील ते.
आता साहेब सगळ्यांचा प्रश्न आहे की बाबा मला खाकी गणवेश कधी परिधान करायला मिळणार साहेब, खाकी गणवेशाचं काय चाललंय आणि आर्टिकल कसलं कधी येणार आणि ते लोगो कसला आहे, ह्याच्या संदर्भात जरासं माहिती सांगा साहेब.
बघा, तुम्ही खरंच सुरक्षा रक्षकांचा फार संयमी सुरक्षा रक्षक आहे. तिने आतापर्यंत आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन शांततेतच सर्व चाललेलं आहे आणि आपल्यावरती विश्वास ठेवून आपण जे सांगतो ते त्यांना पटतंय, म्हणून आपणच मन मंत्री महोदयांच्या मागं लागलो.
हो, पटतं.
काय की खाकी गणवेश झाला त्याला राजमान्यता मिळाली पाहिजे. आपण खाकी गणवेश झाला व्हायला पाहिजे म्हणून मंत्रालयात बैठका लावल्या, त्यांच्याकडून ते मंजूर करून घेतलं, समजा बाकी सर्व गोष्टी झाल्या. आता तो बनवून बन खाकी गणवेशचा शिवायचा कपडा आपल्याकडे आला आहे, शिवून काय युनिफॉर्म तयार आहेत हजारोच्या घरात, माझ्या माहितीप्रमाणे वीस पंचवीस हजारापर्यंत शिवून पण झाले असतील, पण त्याला मंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं अनावरण व्हावं अशी सर्व सुरक्षा रक्षकांची सर्व युनियनची पण ती मागणी आहे.
शिवायला शिव हो मागणी.
तर त्याच्यासाठी मंत्री महोदयांना आपण सांगितलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर वेळ द्यावी आणि त्याचं एक वेळ अनावरण झालं काय की सुरक्षा रक्षक घालायला मोकळे झाले खाकी गणवेश, आणि सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा एक गाईडलाईन तुम्हाला घालून देईल की कधी कधीपासून वापरायचे आणि हे आपले जे पहिले युनिफॉर्म आहे ते कधीपासून.
हम्म. मोकळे झाले. दे हां,
त्याचं मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव साहेबांनी सांगितले की आम्ही ती गाईडलाईन तुम्हाला घालून आता त्याचं म्हणजे युनिफॉर्मचं जे काय गाईडलाईन असेल ते आम्ही नियमावली नियमावली वगैरे आणि कधीपासून घालायचं काय ते आता मला वाटतं पुढच्या महिन्याच्या ह्याच्यात ते फायनल होऊन जाईल सर्व.
नियमावली जी आहे पहिलं सर. पण साहेब काही आता कामगार मंत्री महोदयांनी प्रत्येक जिल्ह्याला सांगितले की बाबा तो कपडा तिथेपर्यंत पोहोचला पाहिजे. तर काही जिल्ह्यामध्ये असं आहे की त्या ठिकाणी कपडा आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कपडाच साहेब पोहोचला नाही आणि ते म्हणतात की आमच्याकडे खरेदी करण्यासारखं तिथं काहीच नाही. तर अशा बऱ्याचशाच येत आहेत, अडचणी येत आहेत आणि मग मंत्री महोदय म्हणतात की आणि थोडंसं थांबा. मग मुंबईच्या सुरक्षा रक्षकाने किती दिवस असं थांबायचं?
नाही नाही, त्याच्यासाठी थांबलेलंच नाही मुंबईचं सुरक्षा रक्षक मंडळ.
हम्म.
एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रात एक वेळ शासन निर्णय झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळांनी कपडा घ्यायचा आहे, कुठं जर टेलर असतील त्यांना शिवायला द्यायचा आहे, जिथं टेलर शिवायला नसेल तिने तो कपडा सुरक्षा रक्षकांना द्यायचा आहे शिवायला, त्याच्यामुळे तो विषय नाही.
लक्षात घ्या, आपल्याकडे आज वीस पंचवीस हजार कपडा युनिफॉर्म शिवून आहेत तयार, म्हणजे तो आपण फक्त मंत्री महोदयांची वेळ मिळाली ते अनावरण झालं की त्या दिवसापासून लागू, तो विषय येत नाही.
हो हो
पण जे तुम्ही आता जो प्रश्न केला की रत्नागिरी बोर्ड असेल, सिंधुदुर्ग बोर्ड असेल किंवा बाकीचे इतर जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक मंडळ असतील की ते सांगतायत की आमची कपॅसिटी नाही.
इतर जिल्ह्यातले. हम्म.
मला एक सांगा, कपॅसिटी नाही म्हणणं काय, मी तिथल्या संघटनांना आव्हान करतो, लक्षात घ्या की बाकीच्या ठिकाणी लक्ष घालताय तर तिथं जरा लक्ष घाला की तुम्ही ज्यावेळेला जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे काम करतात त्या सुरक्षा रक्षकांच्या लिवीमध्ये त्या युनिफॉर्मची तरतूद केलेली असते, बरोबर, आणि ती लिवी ती त्या हेडखालीच ती जमा झाली पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा. हां. हम्म. हो आहे ना, बरोबर आहे. हो. हो.
आपल्याकडं पी एफचं हेड आहे, ई एस आय सीचं आहे, युनिफॉर्मचं आहे, पी एफचं आहे, बाकीच्या जी हेड आहेत ती आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्या हेडचे त्या हेडमध्येच पैसे टाकले जातात आणि ते हेडमध्येच वापरले जातात.
हो. हम्म. हो.
मग बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळाने ते पैसे दुसरीकडे वापरले का?
हम्म.
याची चौकशी याची चौकशी झाली पाहिजे किंवा तिथल्या संघटनांनी तिथल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना हा प्रश्न विचारला पाहिजे की हे जे लेवीतून जमा झालेली रक्कम आहे आणि तुम्ही सांगताय की युनिफॉर्म घेण्यासाठी जर आमच्याकडं कपडा घेण्यासाठी पात्रता नाही, तुम्हाला मी खरं सांगू का?
प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. हम्म. हम्म.
बघा, मी इतर जिल्ह्याच्या सुर आता तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना माहिती मिळते, हे ठीक आहे, लक्षात घ्या.
हम्म.
कोविडमध्ये कोविडमध्ये पन्नास लाखाची आपण मागणी केली ती माहिती आहे ना तुम्हाला.
हो. <laughs> हो हो.
त्याच्यानंतर आपण ह्या सुरक्षा रक्षक मंडळाकडून पाच लाख आमच्या सुरक्षा रक्षकाला देण्याची परमिशन मागितली ती, म्हणजे तुम्ही देऊ नका, हे आमचे जे काय सुरक्षा रक्षक जे मी शहीद म्हणतो त्यांना, कारण कोविडमध्ये <clears throat> ज्यांना आपलं कर्तव्य बजावताना आपले प्राण गमावलेत, काय जीवाची पर्वा न करता त्यानं अहोरात्र नोकरी केलेली आहे, कुठलंही साधन हातामध्ये नसताना चालत जाऊन काम केलेलं आहे, हा इतिहास आहे, म्हणजे ती कुणी नाकारू शकत नाही.
हो. हो. आमचे मंडळ. प्राण गमावले. हो.
तर अशा वेळेला आम्ही मंत्रालयामध्ये चकरा मारत होतो की त्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबांना काहीतरी मिळालं पाहिजे, म्हणून ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्ही अध्यक्षांची बैठक ते म्हणले आपण पाच पाच लाख रुपये देऊ शकतो आपल्या तिजोरीतून, पण त्याला शासनाची मंजुरी पाहिजे, कारण बहुसदस्यीय मंडळ नाही.
हं. कुटुंबियांना. हं.
बघा मी तुम्ही समजून घ्या, एक सदस्य मंडळाला ते पावर्स नाहीत, ती शासनाकडनंच मंजुरी घ्यावी लागणार आणि तो आपल्या मंडळाकडून शासनाकडं प्रस्ताव दिला.
हो, बरोबर आहे. हो.
आता आता मी त्या मुद्द्यावरती येतो की तो रिजेक्ट होण्याचं कारण तुमच्या लक्षात आलं.
हं. हं.
तो बघा, आपल्याकडे पैसे आहेत म्हणून आपण प्रस्ताव शासनाला पाठवला, पण पैसे असताना सुद्धा आपण देऊ शकलो नाही.
हो.
म्हणजे पुढ्यात ताट ठेवले पण ते खाऊ शकत नाही अशी परिस्थिती झाली.
नाही देऊ शकलो.
का झाली? की बाकीचे जे मंडळ जे आहेत आणि जे वागतायत की त्यांच्या ह्या चुकीची
हं. हं.
चुकीची सजा बाकीच्यांना भेटते, करायचं एकानं आणि भोगायचं दुसऱ्यानं.
अच्छा.
तिथं शासन लेवलवरती असा विषय निघाला की हे जे पाच लाख रुपये द्यायचे ते बाकीच्या मंडळांना कुणी द्यायचे? अहो तो त्या मंडळाचा प्रश्न आहे ना, तुमच्या लक्षात आलं का?
प्रश्न आहे. हो, बरोबर आहे सर. त्या त्या मंडळांना ते द्यायला पाहिजे ते तसं.
आम्ही इथं जीवाचं रान करून पैसे बॅलन्स ठेवलेत, मग त्या मंडळाने पैसे का खर्च केले आणि कशावर केले खर्च?
हं. हां.
लक्षात आलं का? तीन टक्के लेवी त्यांना पण मिळते,
हो, बरोबर आहे. मग तीन टक्के लेव्हीचं केलं काय?
लक्षात घ्या. उलटं तिथं सुरक्षा रक्षक मंडळाची अंमलबजावणी पाच टक्के पण नाही, पंच्याण्णव टक्के एजन्सी गार्ड काम करतायत.
एजन्सीचे अधिकार करतात. मग तिथं तीन टक्के
म्हणजे उलटं त्यांच्या बोर्डाची परिस्थिती चांगली पाहिजे होती.
चांगले असं चांगली पाहिजे होती.
म्हणजे ह्या काही गोष्टी ज्या आहेत आता ह्या तुमच्या युनिफॉर्ममुळं मा आमच्या लक्षात यायला लागलं आहे की तुम्ही त्या यूट्यूब चॅनलवरती लोकं तुमच्याकडं मागणी करतात किंवा तुम्हाला तिथली परिस्थिती सांगतात काय की ते युनिफॉर्मचा पैसा लिवी जमा होते ती गेली कुठं, का ती घेतच नाहीत काय?
परिस्थिती सांगतात.
म्हणजे नेमकं याचं काहीतरी समजलं पाहिजे.
काय नेमकं काय?
किंवा आता आपण सुद्धा बैठक लावायचा प्रयत्न करतो सुरक्षा रक्षक मंडळाची, सुरक्षा रक्षक संघटनांची मंत्री महोदयांच्याकडं, त्यावेळेला हा विषय येणारच आहे तिथं की त्या मंडळांच्या चौकशा करण्यात यावा, जे युनिफॉर्मला पैसे नाही म्हणतायत किंवा युनिफॉर्म देऊ शकत नाही, मग त्यांचा युनिफॉर्म कुणी द्यायचा?
अच्छा. हं. हं. हां. कुठे द्यायचा हा पण प्रश्न.
मला सांगा. काय तुमचं तो युनिफॉर्म घेतला म्हणून काय पैसे वाढले नाही, तुम्ही त्याच रेटमध्ये हा देताय, मग तो देऊ शकतो आणि हा का देऊ शकत नाही?
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
काय त्यांच्याकडे खरेदीची का त्यांचं टेंडरची तारीख संपलेली नाही काय, का हा त्यांच्याकडे अतिरिक्त बोजा पडतोय, याची माहिती घेऊन आपण.
चालेल साहेब, धन्यवाद साहेब. आपण जे काय प्रश्न दिलेत आणि आपल्या ज्या प्रश्नाचे उत्तर साहेबांनी जेवढे देता येतील तेवढे आपल्याला दिलेत. काय थोडेफार राहिले असतील तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊ. आता तुर्तास आपण इथे थांबूया मित्रांनो. जाता जाता एवढंच, महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम आपले सुरक्षा रक्षक आणि संघटना प्रतिनिधींनी यांना प्रश्न आहे की साहेबांनी जसं सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची काय परिस्थिती आहे, तिथे काय नक्की घडतंय, हे थोडीशी माहिती आपल्यापर्यंत दिली तर मी साहेबांच्यापर्यंत पोहोचवेन. साहेबांना तुम्ही डायरेक्टली पोहोचवले तरीसुद्धा चालेल, मी साहेबांना पोहोचवतोच माझ्याकडे जी माहिती येते ती, आणि त्यानुसार त्यानुसार साहेबसुद्धा तुम्हाला सांगतील.
नाही नाही अजून जरा बोलू जरा.
साहेब आणखीन काय तुम्हाला याच्याविषयी?
नाही नाही काय आहे बघा, सुरक्षा रक्षक मंडळ सक्षम झाली पाहिजे म्हणून आपण प्रयत्नशील आहोत.
बरोबर.
काय काय भरती नाही निघाली तरी लोक भरती झाली, भरती चालू आहे.
हम्म.
काय पोलीस स्टेशनमधून फोन येत आहेत, माहिती घेत आहेत, कुणी कुणाला फसवलं, कुणी कुणाला काय केलं.
हम्म.
आता काही दिवसापूर्वी आपले सुरक्षा रक्षकांनी काही चुकीचं काम केलं. मी सर्व सुरक्षा रक्षकांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही ज्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करताय तिथं येऊन माहिती घेत जा.
हम्म.
कुणी तुम्हाला काय खोटं नाटं सांगतोय आणि तुम्ही त्याचा अप्रचार काय करू नका.
खरी गोष्ट आहे.
कुठेही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती नाही, लक्षात घ्या. कुणीही पैशाचे व्यवहार करू नये, कुणीही फसू नये.
फसू नये, खरी गोष्ट आहे साहेब.
काय आहे, तुम्ही काय करतो आपण की सुरक्षा रक्षक मंडळाचं ज्या इमानदारीनं काम करतायत त्या संघटनांचं, त्या युनियनचं नाव खराब होऊन जातं आहे.
नाव खराब होऊन.
जो काम करतो इमानदारीत, कशाला त्या गोष्टीचा हे. तुम्हाला मी परत सांगतो, आमच्याकडे ज्या तक्रारी वाढल्यात मी ह्याचं सांगतोय तुम्हाला.
हो, तक्रार.
काही लोकं आमच्याकडे जे विचारायला येतात, बरं प्रश्न त्यांचा भरती आहे का?
हो,
आता मला एक सांगा, नोकरी संदर्भात विचारलं सांगू शकतो, बाकीच्या गोष्टी तुम्हाला काय अडचण आहे सांगतो. तुमचा ई एस आयचा प्रश्न असू दे, तुमचा पी एफचा प्रश्न असू दे, तुमच्या ड्युटीचा प्रश्न असू दे, तुमच्या आता युनिफॉर्मचा प्रश्न असू दे, आणि हजारो प्रश्न आपल्यासमोर पडलेले आहेत, बरोबर.
खरी गोष्ट आहे. ते आपण करतो.
पण भरती आणि नोकरी म्हणजे नोंदणी आणि मग ह्यानं फसवलं आणि त्यानं फसवलं, त्याच्यापेक्षा प्रॉपरली माहिती घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. काय आज बाहेर एवढं सर्व गोंधळ निर्माण झालेला आहे आणि इथं आम्ही आमचं काम करू का त्यांना उत्तरं देत जाऊन त्यांना समजून सांगू की बाबा असं चाललेलं नाही, मग तो ह्या ह्यानं असं पैशाचं केलं, त्यानं असंच पैशाचं केलं, तर बाबांनो फसू नका.
भयान भयान.
थोडी प्रॉपर सुरक्षा रक्षक मंडळात ऑनलाईन प्रणाली चालू आहे.
हो.
ऑनलाईन प्रणालीनं सुरक्षा रक्षक मंडळ भरती करतं किंवा भरती म्हणण्यापेक्षा जे कंपनी नोंदीत होती त्या कंपनीची सुरक्षा रक्षकसुद्धा नोंदीत करायचे झाले त्या कंपनीच्या मागणीनुसार, तर त्या ऑनलाईन प्रोसेसमधनंच जातं, लक्षात घ्या.
हो,
त्याच्यामुळं त्या ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळं तिथं कुणाची फसवणूक होत नाही. पण तुम्ही जो काय तुमचा फॉर्म भरला आहे त्याची प्रॉपरली माहिती घ्या, तो खरा का खोटा काय. लोकांच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत. बाबांनो, तुमची स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. आमच्याकडे येतात त्यांना आम्ही समजून सांगतोच, पण तुम्ही सर्वांनी दक्षता घ्या. आणि सुरक्षा रक्षक मंडळ, सुरक्षा रक्षक, आज सुरक्षा रक्षक हा शांतताप्रिय सुरक्षा रक्षक आहे, चांगल्या प्रकारे युनिटमध्ये काम करतायत, शासनापर्यंत आपला चांगलाच रिपोर्ट गेला पाहिजे काय. पण काही चुकीच्या लोकांच्यामुळं बोर्ड सुरक्षा रक्षक मंडळ बदनाम झालं नाही पाहिजे, सुरक्षा रक्षक बदनाम झाला नाही पाहिजे.
बरोबर.
ज्या सुरक्षा रक्षक संघटना इमानदारीत काम करतायत त्यांचे नाव खराब झालं नाही पाहिजे. आज नरेंद्र पाटील साहेबानं एकच प्रश्न कामगार मंत्री महोदयांना केला, प्रधान सचिवांना कामगार आयुक्तांना, की ज्या संघटना किंवा जे युनियनवाले चुकीचं काम करतायत, माथाडीमध्ये जे काय गुंडगिरी चाललेली आहे किंवा असं जे काय म्हणणं आहे, आपल्याकडे तसले काय प्रकार चालत नाहीत, पण ते असेल तर तुम्ही त्यांची मान्यता रद्द करा किंवा त्यांचं तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
कारवाई करा.
एका माणसामुळं दुसऱ्यांचं नाव खराब होऊ नये. म्हणजे कसं आहे की ही वस्तुस्थिती आहे.
दुसऱ्यांचं नाव खराब होते, खरी गोष्ट आहे.
जो इमानदारीत काम करतो त्याचं नाव खराब होतं आहे आणि बाकीचे हे करतायत. मला सांगा, ज्यांनी ज्यांनी आज कितीतरी आपल्याकडे सिनियर युनियनवाले आहेत ज्यांनी आपलं आयुष्य ह्या गोष्टीसाठी पणाला लावलं, काय त्यांना वेदना होत असतील हो?
हो हो, फार दुःख होतं, खरी गोष्ट आहे साहेब.
काल भरती झालेल्या सुरक्षा रक्षकानं एक्क्याऐंशीचा कायदा आम्हाला वाचून दाखवायचा, बरोबर. आणि सांगायचं असं झालं पाहिजे तर बघा, सुरक्षा रक्षकांचं वेलफेअर व्यवस्थित झालं पाहिजे. आपणही प्रयत्नशील आहे. कसा कायदा चांगला होईल, आता नवीन बिल आलं, आपण त्याच्यात तेच सांगतोय की त्याच्यात आणखी काहीतरी ॲड असं करा की हा कायदा कसा अंमलबजावणी तळागाळापर्यंत पोचेल. बऱ्याचशाच आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळाचेच घेऊन जातील. आता तुम्हाला मी जो जी आर वाचून दाखवला, संपूर्ण महाराष्ट्रासाठी तो जी आर आहे, लक्षात घ्या की आ सरकारी आस्थापना आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले पाहिजे. कोण कायदा क म्हणजे कारवाई करत नाही, कोण त्यांच्यावर केसेस दाखल करत नाही, पण ते करत नाही तर आपण जागरूक राहिलं पाहिजे ना, इथं कारवाई झाली का तिथं कारवाई झाली, काय झाली सांगा म्हणून. म्हणून आम्ही सुरक्षा रक्षक जागरूक असला पाहिजे आणि त्यानंसुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण ज्या ठिकाणी काम करतो किंवा आपण ज्या सुरक्षा रक्षक मंडळात काम करतो त्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नावसुद्धा उज्ज्वल आपण केलं पाहिजे. ह्याच्यासाठी जे महाराष्ट्रात तुम्ही पण तुमच्या सामाजिक संस्थेच्या मार्फत त्यांचा सन्मान करता, सुरक्षा रक्षक मंडळानंसुद्धा जे सुरक्षा रक्षक काम करतात त्यांना पालकमंत्र्याच्या हस्ते पारितोषिक देण्याचं सुद्धा ते झालेलं आता पेपरला जाहिरात आलेली होती. म्हणजे सर्व सुरक्षा रक्षक मंडळ चांगलं काम करायचा प्रयत्न करतायत, आपणसुद्धा त्याच्यात सामील झालं पाहिजे आणि चुकीच्या गोष्टीचा आणि खोट्या गोष्टीचा नायनाट केला पाहिजे. एवढंच मी बोलतो. जे तुम्हाला पटतंय ते तुम्ही बेधडक विचारा,
खरी गोष्ट आहे,
माहिती घ्या, पण चुकीचं सांगणारा, चुकीचं बोलणारा, चुकीची माहिती पसरवणाऱ्याच्या नादी लागू नका.
खरी गोष्ट.
कारण सुरक्षा रक्षक मंडळ हे ॲक्ट आणि स्कीमनुसार चालतं, कुणाच्या म्हणण्यानं कुणाच्या सांगण्यानं चालत नाही. हे सर्व सुरक्षा रक्षकांनी याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढं बोलून मी माझं संपवतो. पुढं कधी बैठक लागेल किंवा आणखी काय करेल तर मी तुम्हाला त्याची माहिती देत राहीन.
चालेल साहेब, धन्यवाद साहेब. साहेबांनी जे काही माहिती आपल्याला सांगितली, सतर्क राहा, नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, आपल्या आजूबाजूला काय चाललं हे समजलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.